जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये सर्वात मोठी आणि विद्यार्थ्यांसमोर जे समस्या उभी राहिलेली आहे ते म्हणजे विद्यार्थी मित्रांनो की काही विद्यार्थ्यांचे एकाच दिवशी एस आर पी एफ आणि जिल्हा पोलीसचं ग्राउंड आलेलं आहे. उदाहरणार्थ काही विद्यार्थ्याचं वीस तारखेला ग्राउंड पडलं असेल तर वीस तारखेला दोन दोन ग्राउंड पडलेलं आहे आणि हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की यावर्षी एकच फॉर्म भरून घेतलेला आहे. ज्यांनी डबल फॉर्म भरलेले होते त्यांचेसुद्धा कॅन्सल झालेले आहे आणि ज्यांनी एकच फॉर्म भरलेला होता त्यांच्यासोबतसुद्धा असाच प्रॉब्लेम झालेला आहे. आता या समस्याचं आपल्यासमोर आलेलं आहे आणि याचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा ते आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि हे एक दोन विद्यार्थ्यांसोबत नाही झालेलं आहे, तर हजारो विद्यार्थ्यांसोबत असा प्रॉब्लेम झालेला आहे की एकाच दिवशी किंवा सलग एक दोन तीन असे म्हणजे तीन ग्राउंड हे एकाच लागोपाठ तारखेला आले आहे. उदाहरणार्थ एकोणावीसला एक आहे, वीसला एक आहे आणि एकवीसला एक असे ग्राउंड आलेले आहे. खूप विद्यार्थ्यांचे call, message, S M S आलेले आहे की विद्यार्थी मित्र असे टेन्शनमध्ये गेलेले आहे की नेमकं हे शक्य कसं होईल सर, कारण की एक ग्राउंड पडलेला आहे नागपूरला, दुसरं प्र ग्राउंड पडलेलं आहे आपला सिंधुदुर्गला आणि तिसरं ग्राउंड पडलेलं आहे मुंबई किंवा ठाणेला, नवी मुंबईला किंवा ठाणेला. तर हे शक्य कसं होईल, कारण की ट्रॅव्हलिंग हे सातशे ते आठशे किलोमीटर करायचं आहे आणि इतक्या कमी शॉर्ट टाईममध्ये ना ट्रॅव्हल्सची बुकिंग होऊ शकत ना रेल्वेची बुकिंग होऊ शकत. आणि जर प्रायव्हेट टॅक्सी किंवा गाडी करतो म्हटलं तर वीस ते पंचवीस हजाराचा खर्च आहे, कारण की एका जणाला इतके खर्च करणे सुद्धा शक्य नाही आहे. जवळपास विद्यार्थ्यांचे दोन ग्राउंड हे बुडणार आहे, कारण की जर पहिलं जर त्याने बरोबर दिलं तर समोरचे पुढचे दोन ग्राउंड तो व्यवस्थित देऊ शकणार नाही आहे, कारण की तो पहिल्याच ग्राउंडला पूर्ण ताकदीनिशी उतरत असतो आणि दुसऱ्या ग्राउंडसाठी त्याला कमीत कमी किमान चार ते पाच दिवस रेस्ट हवी, तेव्हाच तो पुढील ग्राउंड हे चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. जो पन्नास आउट ऑफ काढणार असेल, पन्नासपैकी पन्नास, त्याला सुद्धा शक्य नाही आहे. काही विद्यार्थी कमेंट करतील की सर मी मारू शकतो, तर विद्यार्थी मित्रांनो तू आधी देऊन बघ, ट्रॅव्हलिंग करून बघ आणि तिथलं वातावरण सूट करून बघ. एक नागपूरचं, एक मुंबईचं, एक सिंधुदुर्गचं, एक रत्नागिरीचं, असं ट्रॅव्हलिंग करून बघ आणि नंतर ग्राउंड पडल्यावर याच व्हिडिओच्या खाली कमेंट कर की सर मी पन्नासपैकी पन्नास तिन्ही ठिकाणी ग्राउंड मारलेला आहे, किंवा माझं पंचेचाळीस ग्राउंड घरीसुद्धा होतं, माझ्या स्वतःच्या ग्राउंडवर होतं आणि तिन्ही ठिकाणी पंचेचाळीसच बसलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांसोबत असं झालेलं आहे त्यांच्यासाठी आता सोल्युशन काय असणार आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे एक दोन विद्यार्थ्यांसोबत झालेलं नाही आहे. फक्त ज्यांनी मुंबई शहरला शिपाई आणि चालक, त्यानंतर प्रिझमसाठी फॉर्म भरलेला आहे, त्यांच्यासोबत हा प्रॉब्लेम झालेला नाही आहे. बाकी जवळपास हा सात ते आठ टक्के विद्यार्थ्यांसोबत हा प्रॉब्लेम झालेला आहे. काही विद्यार्थ्यांना मस्त प्रकारे ग्राउंड मिळाला, काहीला वीसला मिळालेला आहे, दुसरं ग्राउंड पंचवीसला मिळाला आहे आणि काही जुलै महिन्यात मिळाला आहे. तर त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने झाला. पण काही काही विद्यार्थ्यांसोबत खूप प्रॉब्लेम झालेला आहे की एकाच दिवशी दोन दोन ग्राउंड पडलेले आहे किंवा लागोपाठ तिन्ही ग्राउंड पडलेले आहे. तर त्या विद्यार्थ्यांसोबत अन्याय होऊ नये त्यासाठी त्यांनी काय करायला पाहिजे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही महा आय टीला कॉल मेसेज करा, ते कॉल तर उचलत नाही, पण त्यांना तुम्ही मेल करू शकता, लागोपाठ मेल करा आणि ज्या आय डीवरून म्हणजे ज्या मेलवरून तुम्ही फॉर्म भरला त्याच मेलवरून मेल करा. महापोलीसच्या ज्या ऑफिशियल मेल I D आहे त्यावर करा आणि जिथे जिथे तुम्ही गृहमंत्रालयालासुद्धा करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो महासंचालक ऑफिसलासुद्धा करू शकता, अपर पोलीस महासंचालकाच्या ऑफिसलासुद्धा करू शकता. आणि तुम्ही ज्या घटकामध्ये फॉर्म भरलेला आहे, उदाहरणार्थ काही विद्यार्थ्यांनी नागपूर शहरला फॉर्म भरलेला असेल, काही विद्यार्थ्यांनी सोलापूर सिटीला फॉर्म भरलेला असेल किंवा एस आर पी बलगट क्रमांक एकोणावीसला फॉर्म भरलेला असेल, तर या यांच्या मेल I डीला गुगलला जा, तिथे सर्च करा, तिथे तुम्हाला मेल I D मिळेल. किंवा तुम्ही महाराष्ट्र पोलीसची जी साईट आहे तिथे सुद्धा सर्व मेल I D उपलब्ध आहे, तिथून जाऊन सुद्धा तुम्ही मेल I D search करून मिळवू शकता. आणि तिथे व्यवस्थित मराठीमध्ये तुम्हाला मेल I D mail करायचा आहे, काही इंग्लिशमध्येच केला पाहिजे असं काही नाही, व्यवस्थित तुम्हाला मेल करायचा आहे. तुम्हाला त्या फॉर्मेटचा मेल I D कसा करायचा आहे त्या त्याचा फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. काही विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आलेले आहे, तर तुमच्या हॉल तिकीटमध्ये नक्कीच बदल होऊ शकतो असे चान्सेस वाटत आहे, कारण की खूप काही विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे, हा एक दोन जणांचा प्रॉब्लेम नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कुठे निवेदन वगैरे द्यायची इच्छा असेल तुमची तर ते सुद्धा देऊ शकता, आमदार महोदयांना किंवा खासदार महोदयांना किंवा तुमच्या जिल्हाधिकारी यांना, तहसील कार्यालयाला कुठे कुठे देऊ शकता तिथे सुद्धा देऊ शकता. पण तुम्ही तुमच्या ग्राउंडवर फोकस करा, कारण की तुमचं ग्राउंड हे महत्त्वाचं आहे, कारण की लेखीला भरपूर असा टाईम मिळणार आहे आणि ग्राउंड हे फर्स्ट करा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही आणखी प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.